आंबट गोड तिखट भन्नाट अशा चवीचे टोमॅटो sauce तयार आहे. नमस्कार, Smita's GSB Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी इथे 1.5 किलो लाल चुटूक टोमॅटो कापून घेतलेले आहेत. तसेच एक छोटा बीटरूटचा अख्खा बीटरूट त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे 2 तमालपत्र आहेत, 4 लवंगा आहेत, 2.5 ते 3 इंच दालचिनी आहे, 1 टीस्पून काळी मिरी कुटून घेतलेली आहे, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची आहे. तुम्ही ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरायची आहे, म्हणजे तिखट कमी तिखट किंवा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. 1 टीस्पून व्हिनेगर आहे, ॲपल सीडर व्हिनेगर घेतलेला आहे, तुम्ही कुठचेही घेऊ शकता. आणि चवीसाठी घ्यायचं आहे मीठ. साखरेच्या ऐवजी मी गूळ वापरणार आहे. हे गूळ साधारण 100 ग्रॅम आहे. टोमॅटो जर आंबट असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये गूळ वापरायचा आहे. साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी घातलंय, म्हणजे टोमॅटो असे बुडलेले आहेत त्याच्यामध्ये, खूप पाणी घालायचं नाहीये. आणि हे टोमॅटो शिजताना त्यात आपल्याला टाकायचं आहे मिरची, मिरची पावडर आहे, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी कुटलेली आणि मीठ घालायचंय. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार घ्यायचंय, ते कमी जास्त होऊ शकतं. मी घातलेलं तर आपल्या चवीनुसार नंतर मीठ तुम्ही ॲड केलं तरी चालेल. आता ह्याला आपण झाकण ठेवून देऊया. टोमॅटो बऱ्यापैकी शिजले आहेत, त्याच्यावरची स्किन सुद्धा वेगळी झालेली आहे, पाहू शकता. आता गॅस बंद करून हे तमालपत्र फक्त आपल्याला काढून घ्यायचंय. हे जे शिजलेले टोमॅटो आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत. आणखीन आपल्याला मिक्सरमधनं त्याला एकजीव करून घ्यायचंय. शिजलेले टोमॅटो मिक्सरमधनं त्याची प्युरी करून घेऊन आपल्याला या चाळणीतनं असे गाळून घ्यायचे आहेत. टोमॅटो प्युरी तयार आहे. गाळून घेऊन आपण ती कढईत टाकून घेतली आहे आणि आता आपल्याला गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, एकत्र करून शिजवत ठेवायची आहे.
sauce छानपैकी उकळतंय, एकदा ढवळून घेऊया. हे अजून पातळ आहे, आपल्याला आणखीन उकळून घ्यायची गरज आहे. हे पाहू शकता, असं छानपैकी जाड होत आलेलं आहे. थोड्या वेळाने हे जास्त जाड होईल, त्याच्या आधी आपण गॅस बंद करायचा आहे. पण त्याआधी आपण घालायचं आहे व्हिनेगर. एकदा पुन्हा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. ही कड बघा तुम्ही कशी जाड होत आलेली आहे, म्हणजेच sauce आपलं होत आलेला आहे. गॅस बंद करून घेऊया. sauce थंड करत ठेवूया. गॅस बंद केल्यावर थोडीशी चव घेऊन बघायची आपल्याला. जर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ किंवा गोडी जर किंवा आंबटपणा असं जर काही कमी वाटलंच तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तो ॲड करू शकता, पण ॲड केल्यानंतर परत एक उकळी काढायला विसरू नका.
माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करून पहा. माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.